संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भंते संघ, सर्व श्रामणेर, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आणि विविध संघटनातून आलेले महाबोधी महाविहारसाठी संघर्ष करायला ते उपासक आणि उपासिका. महाबोधी महाविहारची लढाई मी 11-12 वर्ष भंते सुरई ससई यांच्या नेतृत्वामध्ये अखिल भारतीय धम्मसेनेच्या माध्यमातून आम्ही अनेक लोक, खास करून विदर्भातील लाखो लोक या 11 जिल्ह्यातील यांनी ती लढाई लढली. बिहार पटना येथे जेलभरो आंदोलन झालं. रामलीला मैदानातून जंतर मंतर पर्यंत दिल्ली येथे लाखोचा मोर्चा निघाला. भोपाळला आंदोलन झालं, नागपूरला सुद्धा अनेक आंदोलने झाली आणि लाखोच्या संख्येने झाली. तरी पण या सरकारला जाग आली नाही. हे जातीवादी मनुवादी व्यवस्थेचं सरकार आळीपाळीनं या देशात बसते आणि बिहारमध्येही बसते. अनेक बिहारच्या लोकांना, राज्यसभा लोकसभेच्या खासदारांना भंतेजींनी विनंती केली होती की लोकसभेत राज्यसभेमध्ये प्रस्ताव आणून हा BT act हा 1949चा रद्द करावा, यासाठी प्रस्ताव करावा, परंतु भंतेजींना कोणी साथ दिली नाही. लढता लढता अनेक वर्षे झाली, अनेक संघर्ष झाले, लाखोचे मोर्चे झाले. शेवटी भंतेजींनी सुप्रीम कोर्टमध्ये याचिका दाखल केली. आता सुप्रीम कोर्टमध्ये याचिका दाखल केली, त्यानंतर रस्त्याची लढाई, रस्त्यावरची लढाई, हे आंदोलनात्मक लढाई बंद झाली. परंतु मागच्या एक वर्षापासून चित्र पुन्हा बदललं. आपण सर्व पाहतो महाबोधी महाविहार इथे अनेक देशातील बौद्ध भिक्षुगण, कार्यकर्ते, आंबेडकरवादी संपूर्ण देशातील आणि महाराष्ट्रातील एक होऊन महाबोधी महाविहारचं आंदोलन पुन्हा तिथे सुरू करण्यात आलं. तर चांगली गोष्ट आहे, आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग द्यायला हवा. महाबोधी महाविहारच्या ताईंनी आता ते हिंदीमध्ये भाषण दिलं त्या ताईंनी, तर BT ऍक्टच्या जागी तुमचा कोणता ऍक्ट येईल, तुम्ही काय करू इच्छिता? याच्यावर प्राध्यापक देवीदास घोडेस्वार, मी गणवीर साहेबांना सांगितलं की प्राध्यापक देवीदास घोडेस्वार यांनी अनेक वर्ष भंतेजी सोबत काम केलं. अनेक त्यांनी संविधान डिबेटच्या इंग्लिश आणि मराठीमध्ये हे पण केलं आणि त्यांच्याकडे तो महाबोधी महाविहार ॲक्ट कसा असावा याचा पूर्ण मसुदा या प्राध्यापक देवीदास घोडेस्वार सरांकडे आहे. त्यांची मदत तुम्हाला नक्कीच घेता येऊ शकते. अनेक डॉक्युमेंट्स, अनेक कागदपत्र त्या महाविहारच्या बद्दलचे तुम्हाला भेट नक्कीच मिळतील अशी मला खात्री आहे. मी सुद्धा बोलू शकतो, परंतु भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय संघटक गणवीर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्राध्यापक देवीदास घोडेस्वार सर यांच्याशी थोडी वार्तालाप करून त्या महाविहार बद्दलचे जे जे काही मसुदा आहे किंवा डॉक्युमेंट्स आहेत ते मिळून त्याची मदत आपल्याला नक्की कामात येईल. आता ही लढाई इथे थांबू द्यायची नाही. सुप्रीम कोर्टात लढाई सुरू आहे, लागलाय. काल परवा काही पेपरमध्ये वाचलं का? कालच्या पेपरमध्ये, आजच्या पेपरमध्ये काही वाचलाय मी की तर सुलेखाताईंनी टाकलेली केस त्याच्यावर ते आता पुढे ढकलण्यात आले. ते म्हणतात तुम्ही हायकोर्टमध्ये जा, सुप्रीम कोर्टात एकदम डायरेक्ट येऊ नका, असा तिथे निर्णय झाला. आणि हायकोर्टची बी तयारी आपल्याला करावी लागेल गणवीर साहेब. हायकोर्टाची तयारी सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार आपल्याला हायकोर्टची तयारी करावी लागेल. आणि हायकोर्ट जाण्यासाठी अनेक वकील आहेत, बौद्ध मंडळी असो किंवा जे सेक्युलरवादी आहेत, जे आंबेडकरवादी आहेत, असे अनेक वकील मंडळी आहे. जर तुम्ही त्यांना मदतीचा हात पुढे केला तर नक्कीच आपल्याला मदत करून ते हायकोर्ट, नागपूर हायकोर्टामध्ये महाबोधी महाविहारच्या बद्दलचा केस टाकू शकतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही मिळू शकतं अशी खात्री वाटते. म्हणून आपण हे आंदोलन करत असताना तन मन धन कोर्टाची लढाई सुरू आहे. आता रस्त्यावरची बी लढाई अतिशय जोमाने सुरू करावी लागेल. वारंवार महाबोधी महाविहार इथे जावं लागेल, तिथे संघर्ष करावा लागेल. आम्ही जात राहू. आता एक महिन्यात 2 वेळा निर्भय भाऊ गेले, मी एक वेळा गेलो, गणवीर साहेब बी 2 वेळा गेले. आता पुन्हा अनेक लोक जात राहू, अनेक लोक तिथे संघर्ष करू आणि न्यायालयीन लढाई अनेक वकील मंडळी आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्या नागपूर हायकोर्टामध्ये महाबोधी महाविहारच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे इथे आपण दाखल करू. आणि या लढाईला आता थांबवू न देता आपण सर्व संघटित, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही संघटनेचा असो, त्याच्या तो महाबोधी महाविहारमध्ये जर सामील होत असेल तर त्याला सोबत घेणं आपलं कर्तव्य आहे. परंतु तो मनुवादी नको, तो भांडवलवादी नको, तो व्यवस्थावादी नको, तो आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरवादी पाहिजे. आणि महाबोधी महाविहारला असेच लोक फुले शाहू आंबेडकरवादी हे नक्कीच मदत करतील, मनुवादी करणार नाही. आता बिहारचे इलेक्शन जवळ आलं, ते निर्णय घेणारच नाही महाबोधी विहार, कारण की बौद्धांच्या निर्णय घेतला त्यांनी तर समस्त हिंदू वोट फुटण्याची भीती त्यांना असते. वोट फुटणार म्हणून बौद्धांसोबत तुम्ही इतक्या वर्षापासून अन्याय करून राहिले, हे बरोबर नाही. लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने चालायला पाहिजे. वोट भेटोत किंवा नकोत, पण न्याय हा मिळाला पाहिजे. सर्व धर्म समान आहेत, त्यांना त्यांची प्रक्रिया राबवण्याची संधी आहे लोकशाहीप्रमाणे, संविधानाप्रमाणे. म्हणून 1891 सालीपासून सुरू झालेली ही लढाई म्हणजे अनागरिक धम्मपालपासून आजपर्यंत आपण सुरू ठेवता. आपण खरंच आपल्याला आपलं स्वागत करतो. आम्ही लोक, आम्ही सर्व उपासक उपासिका या भारताचे नागरिक की ही लढाई 1891 पासून आजपर्यंत तुम्ही चालू ठेवली त्याला, आणि नक्कीच एक दिवशी एक दिवस असा उजाडेल की संपूर्ण हे जग, हे भारत बौद्ध समाज अनेक देशामध्ये आपला बौद्ध समाज आहे, त्यांनी जर या भारताच्या सरकारवर काहीतरी जोर आणला किंवा बौद्धांच्या आपल्या का आपण काही भारतीय बौद्ध नाही आहोत, चीन, थायलंड, कोरियापासून अमेरिकापर्यंत अनेक, श्रीलंकापर्यंत अनेक बौद्ध आहेत आणि यांचा जर दबाव या भारत सरकारवर निर्माण झाला आणि संविधानाच्या माध्यमातून आपण ही कायदेशीर लढाई योग्य रीतीने लढलो आणि यांच्या मनुवादाच्या छाताळावर जाऊन आपण बौद्धगतेची लढाई रस्त्यावर लढलो तर एक दिवस आपल्याला नक्कीच या महाबोधी महाविहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात आपण आणू शकू असा विश्वास वाटतो. आपल्या सर्वांचं पुन्हा धन्यवाद. आपण जे संघर्ष करतात त्यांच्यात आम्ही सामील आहोत. वंचित बहुजन आघाडी सुद्धा सामील आहे, सर्व प्रकाश आंबेडकर सुद्धा आहे आणि परत बाकीच्या नेत्यांनी सुद्धा या संघर्षामध्ये सामील व्हावं अशी आपणातर्फे विनंती करतो. जय भीम, जय भारत.